बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने या औरंगाबाद लोकसभेच्या मैदानामध्ये पक्षाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष अॅडव्होकेट डॉक्टर सुरेशजी मानेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये मी ताकदीनं आणि शक्तीनं सर्व जाती धर्मातल्या लोकांना घेऊन या औरंगाबाद लोकसभा निवडणूक लढत आहे मी गेल्या सतरा वर्षापासून फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीमध्ये त्यांचा विचार प्रत्येक जाती धर्मातल्या समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी मी काम केलेला आहे या देशातला दलित आदिवासी शेतकरी शेतमजूर इथला मुस्लिम इथला मराठा प्रत्येक जाती धर्मातल्या बहुजन बांधवासाठी त्यांचं दुःख दारिद्र्य आक्रोश आणि किंचाळ्या त्या सरकारच्या कानावर घालण्यासाठी हजारो मोर्चा आंदोलन केलेली आहेत प्रसंगी पोलिसांनी आमच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत आम्ही प्रसंगी समाजासाठी अनेक वेळा जेलमध्ये देखील गेलेलो आहोत भीमा कोरेगावच्या दंगलीमध्ये मी स्वतः रक्तबंबाळ होऊन जातीवाद्यांची भिडून इथल्या हजारो समाज बांधवांचे प्राण वाचवलेले आहेत औरंगाबाद शहराच्या विकासासाठी मी अनेक आंदोलन मोर्ची केलेली आहेत सरकार दरबारे दरबारी प्रसंगी मी मुख्यमंत्र्यांच्या गाड्या अडवण्याचं काम केलेलं आहे प्रधानमंत्र्याचे पुतळे जाऊन निषेध करण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून भारतीय संविधानानं या देशातल्या लोकांना आत्मसन्मान आणि स्वाभिमानाचं जीवन देण्यासाठी जे जी काम संविधानानं केलेलं आहे की याची शंभर टक्के अंमलबजावणीसाठी मी खऱ्या वंचित बहुजनांचा उमेदवार म्हणून आंबेडकरवादी संविधानवादी आणि एकमेव निळ्या झेडाचा उमेदवार म्हणून या औरंगाबाद लोकसभेच्या मैदानामध्ये उतरलेलो आहे मी तमाम मतदारांना अशी विनंती करतो की येत्या तेरा तारखेला कुठलाही भूलतापाला बळी न पडता कुठल्याही जातीवादी पक्षाच्या आमिषाला बळी न पडता तेरा तारखेला बटन क्रमांक सहा नागरिक निशाणी समोर तुम्ही बटन दाबून एका आंबेडकरवादी संविधानवादी एका लढाऊ आणि स्वाभिमानी आणि खऱ्या निळ्या झेंड्याच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने निवडून देऊन या देशाच्या संसदेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा विचार ही लोकशाही संविधान जिवंत ठेवण्यासाठी आणि इथल्या प्रत्येक समाजाला आत्मसन्मानाने आणि स्वाभिमानाचं जीवन देण्यासाठी या औरंगाबाद लोकसभेचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आणि या देशातल्या दलित आदिवासींना न्याय देण्यासाठी इथल्या मुस्लिमांना शैक्षणिक नोकरीमधलं आरक्षण देण्यासाठी शेतकरी शेतमजुरांना पेन्शन देण्यासाठी इथल्या बेरोजगारांना बेरोजगार भत्ता आणि नोकऱ्या देण्यासाठी इथल्या सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांची जुनी पेन्शन लागू करण्यासाठी भीमा कोरेगाव दंगलीमध्ये झालेल्या पस्तीस हजार तरुणांवरील गुन्हे मागे घेण्यासाठी इथल्या भूमिहीन गायराधारकांना त्यांच्या जमिनीचा मालकी हक्क मिळण्यासाठी पीबीसी जनगणना असेल पेसा कायदा असेल अनेक अशा हजारो आमच्या पुढे ज्या समस्या आहेत या सगळ्या समस्याचं निराकरण करण्यासाठी आपण सर्वजण मला या देशाच्या लोकसभेमध्ये हो, पाठवाल एवढीच मी आशा आणि विश्वास व्यक्त करतो धन्यवाद जय भीम जय भारत जय शिवराज जय बिरसा